तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi Coding Shala या यूट्यूब चॅनलवर. तर मी असं रोडमॅप सिरीजचा अनाऊन्समेंट केला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता की फर्स्ट इयरसाठी रोडमॅप बनवा किंवा माझी Coding Journey कशी स्टार्ट करू हे समजत नाही. तर आज त्याच्याबद्दल मी पूर्ण रोडमॅप देणार आहे की तुम्ही पहिली प्रोग्रामिंग लँग्वेज काय शिकली पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या स्टेजमध्ये काय केलं पाहिजे, नंतर तुम्ही कोणत्या गोष्टीला जास्त प्रायोरिटी दिली पाहिजे ज्याने आपला बेस्ट स्ट्रॉंग होईल किंवा प्रोग्रामिंगमध्ये चांगली सुरुवात आपण करू शकू. त्यासाठी मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलेले, मी कोणतेही पी पी टी वगैरे त्या फॉर्मॅटमध्ये नाही सांगत तुम्हाला, डायरेक्ट वेल असा फॉर्मॅटमध्ये सांगतो की जे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही ॲक्च्युअलमध्ये काय काम करायला सुरुवात करशाल. तर सगळ्यात पहिलं बघा की आता ही प्रोग्रामिंगची जी बेसिक लँग्वेज आहे, जी असं मला जाणवतं की जर आता तुम्ही फर्स्ट इयरमध्ये आलेला असाल तर फर्स्ट इयरमध्ये ऑलमोस्ट सगळ्या विद्यार्थ्यांना C आणि Python एक लँग्वेज असते. तर सगळ्यात पहिलं तुम्ही काय करा, तुम्हाला जर लॉजिकली चांगलं बनवायचं आहे ना तर सगळ्यात पहिलं तुम्ही एक लँग्वेज चूज करा, ती म्हणजे C language. काय C language तुम्ही स्टार्ट करा. माझ्या सगळ्यांना हेच सांगणे, भले Python आता मार्केटमध्ये खूप जास्त आहे, पण तुम्ही C जेव्हा शिक्षाल ना तुम्ही लॉजिकली खूप चांगले होशाल. आणि आपली C लँग्वेजची पूर्ण प्लेलिस्ट ऑलमोस्ट पस्तीस व्हिडिओ मी त्या याच्यावर बनवले. तुम्ही महिनाभर ह्या याच्यासाठी द्या ना, C लँग्वेजसाठी पस्तीस लेक्चर आहे ना, तुम्ही महिनाभर पूर्ण C लँग्वेजसाठी द्या. आणि या C लँग्वेजमध्ये तुम्ही काय शिका, C language काय, प्रिंट एफ, स्कॅन स्कॅनएफ काय राहतं, मेन फंक्शन काय राहतं, ॲक्च्युअलमध्ये आपले प्रोग्राम कसे, ॲडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशनचे प्रोग्राम कसे होतात, एरिया ऑफ सर्कल कसा कॅल्क्युलेट करता, बेसिक बेसिक लेवलच्या आधी प्रोग्राम करा, युजरकडून इनपुट कसं घेता, रन टाईमला इनपुट कसं घेता, नंतर if else काय राहतं, नंतर फॉर लूप काय असतो, व्हाईल लूप काय असतो, do while loop काय असतो, पॅटर्न प्रिंटिंगचे क्वेश्चन कसे सॉल्व करता. त्याच्यानंतर तुम्ही हे शिका की फॅक्टोरियल प्रोग्राम काय राहतो, ॲमस्ट्रॉंग नंबरचे प्रोग्राम काय राहतात, फिबोनाची सिरीज काय असते, sum of digit, reverse number, असे खूप सारे पन्नास ते शंभर प्रोग्राम, ऑलमोस्ट मी शंभर ते दीडशे क्वेश्चन आपल्या सिरीजमध्ये घेतले आणि काही सॉल्व करायला पण दिलेले. असे दोनशे आसपास टोटल आपले क्वेश्चन असतात आणि टोटल प्रोग्राम असतील. ज्यांनी व्यवस्थित ती सिरीज जर केली ना तर मी सांगतो जी C language आणि लॉजिकली तो सगळ्यात पहिला चांगला बनेल. आलं ना? तुम्ही C नंतर तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहे, तुम्ही डायरेक्टली C नंतर आहे ना, माझं मत आहे तुम्ही सी पी पी पण पण जाऊ शकता किंवा तुम्ही Javaवर पण डायरेक्टली मूव्ह करू शकता किंवा तुम्ही Pythonवर सुद्धा डायरेक्टली मूव्ह करू शकता. हे माझ्या एक्सपिरियन्सने सांगतोय मी. मी C नंतर कोणती लँग्वेज शिकलो माहिती का, Java language शिकलो होतो. नंतर C language, नंतर मी सी पी पी पण केली होती आणि नंतर आता मी सध्या Python मी तुम्हाला शिकवतो, तर Python पण मी केली होती. तर C language नंतरच ह्या लँग्वेज माझ्या व्यवस्थित झाल्या. आल्या ना? तुम्हाला सगळ्या लँग्वेज करण्याची गरज आहे का? नाही. आता मी सांगतो की कोणाला कोणती लँग्वेज करण्याची गरज आहे. आता पार्ट ऑफ इंटरेस्ट आहे, जसं का आता सी पी पी जर तुम्ही केलं तर C P P as a competitive programming language किंवा as a D S A तुम्हाला जर व्यवस्थित करायचं असेल तर तुम्ही चूज करा. म्हणजे स्टेज वनमध्ये आप स्टेज वनमध्ये काय की एक कोणती तरी प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्ही चूज करा आफ्टर C, आणि तुम्ही ते त्याच्यामध्ये काय करा, मास्टर बना. काय करा, मास्टर करा. आणि याच्यामध्ये तुम्ही कोणती पण ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, सी पी पी झालं, जावा झालं, Python झालं, हे सगळ्या काय ओ पी बेस्ड लँग्वेज आहे, ओ पी बेस्ड लँग्वेज आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगच्या कन्सेप्ट एकदम व्यवस्थित करा. तुम्हाला जी लँग्वेज वाटते ना, सी पी पीमध्ये पण करू शकता तुम्ही, जावामध्ये पण करू शकता आणि पायथॉनमध्ये पण करू शकता. तर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग जसं इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम, क्लास काय राहतं, ऑब्जेक्ट काय राहतं, कन्स्ट्रक्टर काय राहतं, डिस्ट्रक्टर काय राहतं, हे सगळ्या गोष्टी काय करा तुम्ही आधी व्यवस्थित करा. आणि ओ पीमध्ये कोणती पण एक लँग्वेज धरायची, असं नाही की तुम्ही सगळ्या लँग्वेज शिकल्या पाहिजे. C नंतर तुम्ही सी पी पी पण करू शकता, जावा पण करू शकता आणि Python पण करू शकता. आलं ना, तुम्हाला जी लँग्वेज पाहिजे ती तुम्ही डायरेक्ट करू शकता. नंतर तुमची दुसरी स्टेज येते ती म्हणजे काय, तुम्हाला शिकायचं असतं D S A, data structure algorithm. आजच्या टायमिंगला खूप जास्त इम्पॉर्टंट. तुम्ही जर कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंग जसं की प्रोडक्ट बेस्ड कंपनीज, गुगल झालं, मायक्रोसॉफ्ट झालं, या अशा मोठ्या कंपन्या आहे, त्यांच्या इंटरव्ह्यूमध्येच हा क्रायटेरिया राहतो की डी एस एचं क्वेश्चन तुमचे सॉल्व्ह झाले पाहिजे तिथे. किंवा सर्व्हिस बेस्ड कंपन्यासुद्धा आधी आधी नव्हत्या वेळ विचारित, पण आता ते पण जास्त जास्त क्वेश्चन हे डी एस एवर विचारायला लागले. तर तुमचं डी एस एमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. जसं की ॲरे काय राहतो, ॲरेच्यामध्ये तुमचे लिनियर सर्च, बायनरी सर्च त्या गोष्टी झाल्या पाहिजे. मी स्पेशल डी एस एचा पण रोडमॅप तुम्हाला देईल. पण डेटा स्ट्रक्चर अल्गोरिदम त्याच्यामध्ये ॲरे झालं, स्ट्रिंग झालं, नंतर तुमचं ट्री झालं, ग्राफ झालं, स्टॅक झालं, क्यू झालं, हे सगळे लिंक लिस्ट झालं, हे सगळे डेटा स्ट्रक्चर तुमचे एकदम स्ट्रॉंग पाहिजे. आणि नुसते थेरॉटिकली आणि फक्त त्याचं स्पेसिफिक कोड करून आपल्याला नाही चालणार, तुम्हाला त्याचे क्वेश्चन सॉल्व करता आले पाहिजे. क्वेश्चन कसे, क्वेश्चन तुमचे सॉल्व झाले पाहिजे, जसे LeetCode, LeetCode, G F G, InterviewBit, असे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत. त्या प्लॅटफॉर्मवरचे तुमचे क्वेश्चन ऑलमोस्ट नाही काही तर तीनशे क्वेश्चन तरी तुमचे सॉल्व झाले पाहिजे. तीनशे प्लस क्वेश्चन तुमचे सॉल्व झाले पाहिजे. जर तुमचं प्रोडक्ट बेस्ड कंपनी एम असेल, सर्व्हिस बेस्ड कंपनी असेल तर तुम्ही शंभर जरी क्वेश्चन केले तरी मोर दॅन सफिशियंट आहे. ॲरे आणि स्ट्रिंग आणि ॲटलिस्ट लिंक लिस्टपर्यंत तुम्ही व्यवस्थित केलं तरी तुमचं मोर दॅन सफिशियंट आहे. लिनियर डेटा स्ट्रक्चर जरी केले तरी चालेल. आले ना. तर डेटा स्ट्रक्चर अल्गोरिदम तुम्ही करा, कोणत्या पण लँग्वेजमध्ये करू शकता. तुम्ही युजिंग C पण करू शकता, पण मी मोस्ट आता आताच्या टायमिंगला सीमध्ये नाही तुम्हाला रेफर करायचं. जर तुम्ही सी पी पी केलं असेल तर त्याच लँग्वेजमध्ये डी एस ए करा. तुम्ही जावा केलं असेल तर त्याच लँग्वेजमध्ये डी एस ए करा. Python केलं असेल तर त्याच लँग्वेजमध्ये डी एस ए करा. आलं ना. तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये ओ पी शिकला ना त्याच लँग्वेजमध्ये डी एस ए करा, असं माझं स्पेशली म्हणणं आहे. आलं ना. तर सी पी पीमध्ये मी डी एस ए केलेलं आहे. स्पेशली मी याला जास्त प्रेफरन्स दिला, कारण की कॉम्पिटेटिव्ह प्रोग्राममध्ये मोस्टली सी पी पी आपला कोर्स पण पुढे त्याच्यामध्ये जाणार आहे, मोस्टली C P P language तुमची यूज होते. आणि जर तुम्ही जावा जावा बेस पुढचे कोर्सेस करणार असेल, जावा फुल स्टॅक झालं, स्प्रिंग स्प्रिंग बूट त्या गोष्टी जर शिकणार असेल, तुम्ही पूर्ण फोकस तुमचा जावा द्या, जावामध्ये डी एस ए शिका, जावामध्ये सगळ्या गोष्टी करा. आणि जर तुमचा focus A I M L, data analytics, data science किंवा पुढे फ्युचरमध्ये जे पण ए I engineer वगैरे, एम एल इंजिनियर याकडे जास्त जर फोकस असेल तर तुम्ही पूर्णपणे पायथॉनवर फोकस करा. Python, O O P आणि त्याच्यामध्ये डी एस ए शिका. आलं ना? तर अशी सुरुवात तुम्ही चालू करा. मोस्टली मी फर्स्ट इयरला असेल तर तुम्हाला हेच सांगाल की कोणती पण एक प्रोग्रामिंग लँग्वेज निवडा, जसं C लँग्वेज तुम्ही प्रथमतः निवडा. त्याच्यामध्ये जेवढे लँग्वे बेसिक लॉजिकल प्रोग्राम आहे त्या सगळे कन्सेप्ट तुम्ही आधी क्लिअर करा. मग त्याच्यानंतर तुम्हाला सी पी पी चूज करायचं ते चूज करू शकता, किंवा तुम्ही सी पी पी करून Java Python केलं तर ऑल बेस्ट राहील. C नंतर तुम्ही सी पी पी केल्यानंतर Java केलं तर अजून जास्त बेस्ट राहील, किंवा डायरेक्टली तुम्ही Javaवर जरी मूव्ह केलं तरी काही प्रॉब्लेम नाही C नंतर. आलं त्यांना? आता नंतर डी एस ए झाल्यानंतर तुम्ही काही विषय असे जसं ऑपरेटिंग सिस्टीम झालं, कम्प्युटर नेटवर्क झालं, डी बी एम एस झालं, या सब्जेक्टला पण जास्त इम्पॉर्टन्स द्या. जसंच ॲप्टिट्यूड, कोडिंगसोबत ह्या सब्जेक्टला पण तुम्ही काय करा, जास्त प्रेफरन्स द्या. ऑपरेटिंग सिस्टीमची चांगली कन्सेप्ट तुम्ही निवडा. जर सी सी पी पी केल्यानंतर तुम्ही ऑपरेटिंग सिस्टीम केलं तर बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातील. तो ऑपरेटिंग सिस्टीमची बेसिक तुम्हाला जमले पाहिजे, बेसिक कमांड माहीत पाहिजे, बेसिक गोष्टी माहीत पाहिजे. कम्प्युटर नेटवर्कमध्ये तुम्हाला इंटरनेट काय राहतं, I P address काय राहतो, पोर्ट नंबर काय राहतो, नंतर अजून राउटर काय राहतं, स्विच काय राहतं, टोपोलॉजी काय असतं, हे सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर पाहिजे. फक्त तुम्हाला काय पुढच्या गोष्टी शिकण्यासाठी. नंतर तुमचं डी बी एम एस म्हणजे एस क्यू एल वगैरे पार्ट तुम्ही पुढे शिकणारच राहता, डेटाबेस वगैरे तुम्ही व्यवस्थित करू शकता. आणि ॲप्टिट्यूड तुमचे जनरल ॲप्टिट्यूड झालं, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड झालं, वर्टी वर्बल ॲप्टिट्यूड झालं, हे जर तुम्ही सगळ्यात सुरुवातीला जर केलं ना, तुमच्या पुढच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी जास्त इंटरेस्ट येईल असं मी सांगतोय. आणि खरंच पहिली सुरुवात जर तुम्हाला करायची असेल, जर कोडिंग तुम्हाला स्टार्ट करायचं असेल तर आधी ह्या गोष्टींमधून तुम्ही एक पाथ पहिल्यांदा फॉलो करा, या गोष्टी आधी संपवा आणि मग ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीकडे जा. समजलं? या तीन स्टेज समजल्या. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय स्टार्ट करायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे झाल्यानंतर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या पहिल्यांदा. याचा स्क्रीनशॉट काढला, आता मी न जातो पुढच्या गोष्टींकडे. पुढच्या गोष्टी काय आहे आपल्या, की ॲडव्हान्स कोणत्या कोणत्या गोष्टी शिकायच्या तुम्हाला, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये टेक्नॉलॉजी कोणत्या कोणत्या शिकायचे. जर तुम्ही सी सी पी पी जर चूज केलेला असेल तर तुम्ही त्याच्यानंतर किंवा डी एस ए वगैरे तुमचं स्ट्रॉंग झालं, ॲप्टिट्यूड झालं, ओ एस झालं, सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग झाल्या, तर तुम्ही त्याच्यानंतर फुल स्टॅक करू शकता. फुल स्टॅक करू शकता. या फुल स्टॅकमध्ये खूप सारे तुम्ही डायरेक्टली काय करू शकता, तुम्ही Java फुल स्टॅक करू शकता. Java फुल स्टॅक म्हणजे ज्यांनी Java डी एस ए केलेले त्यांनी Java फुल स्टॅकमध्ये काय शिकू शकता तुम्ही. फुल स्टॅकमध्ये घेतलं तर तुम्हाला फ्रंट एंड फ्रंट एंड तुम्ही करू शकता. फ्रंट एंडमध्ये काय काय, फ्रंट एंड तुम्ही H T M L, C S S, JavaScript, React J S किंवा अँग्युलर जे एस पण तुम्ही करू शकता. अँग्युलर हे तुमचं ॲडव्हान्स झालं. मी पहिल्यांदा बेसिक तुम्हाला सांगितलं, ॲडव्हान्समध्ये तुम्ही या गोष्टी करू शकता. आणि बॅकएंडमध्ये Java फुल स्टॅक जर करत असाल, बॅकएंडमध्ये काय येईल तुमचं, स्प्रिंग बूट, काय येईल रे? स्प्रिंग बूट, स्प्रिंग बूट येईल किंवा ॲडव्हान्स जावा वगैरे, तेच कन्सेप्ट आहे, स्प्रिंग बूट वगैरे येईल. आणि अजून तुम्ही डेटाबेसमध्ये Mongo D B, S Q L वगैरे डी बी एम एसमध्ये जे शिकलेले ते पण शिकू शकता. जसं Mongo D B, S Q L, Postgre S Q L पण करू शकता तुम्ही. एवढ्या गोष्टी तुम्ही शिकू शकता. जावा फुल स्टॅक, ज्यांनी जावा डी एस सी केलं तुम्हाला पुढे जावा बेसिस काम करायचे तर तुम्ही या गोष्टी शिकू शकता फुल स्टॅकमध्ये. किंवा फुल स्टॅकमध्ये अजून एक पार्ट असतो तो म्हणजे मर्न स्टॅक म्हणून. मर्न स्टॅक त्याच्यामध्ये काय मॉंगो डी बी आहे, मॉंगो डी बी डेटाबेस वापरता. नंतर Express J S, Node J S, Express Node आणि नंतर याच्यामध्ये रिॲक्ट जे एस. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आधी या गोष्टी शिकावंच लागतं फ्रंट एंडमधले. अजून तुम्ही मीन स्टॅक करू शकता. रिॲक्टच्या जागी तुम्ही अँग्युलर यूज केलं तर मीन स्टॅक होऊन जाईल. पायथॉन फुल स्टॅक करू शकता, जँगो वगैरे फ्रेमवर्क अशा गोष्टी तुम्ही यूज करू शकता. पण मोस्ट प्रॉबेबली मी आत्ताच्या टायमिंगला तुम्हाला प्रेफरन्स करेल तुम्ही मर्न स्टॅक किंवा जावा फुल स्टॅक किंवा पायथॉन फुल स्टॅकमधून एक निवडू शकता. पायथॉन फुल स्टॅकमध्ये काय जँगो वगैरे फ्लास्क वगैरे या गोष्टी शिकू शकता. आलं ना? तर हा एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये पार्ट आहे की जी तुम्ही काय एक म्हणजे तुम्ही full stack developer, website web developer बनवू शकता. काय फुल स्टॅक आजच्या टायमिंगला फुल स्टॅक डेव्हलपरला डिमांड आहे जास्त करून. मोस्टली बाकीच्या गोष्टी आहे front end developer, back end developer, तुम्ही फुल स्टॅक डेव्हलपर बना. सगळ्या गोष्टी एकाच माणसाने शिका. ए आय आलेलं तर त्याच्यासोबत तुम्हाला या गोष्टी शिकावं लागेल. मी सांगितलं जावा बेस जात असेल जावा फुल स्टॅक करा, पायथॉन बेस जात असेल तर पायथॉन फुल स्टॅक करा, सी सी पी पी करत असेल त्याच्यासोबत तुम्ही मर्न स्टॅक करू शकता किंवा तुम्हाला जो वाटेल तो फुल स्टॅक तुम्ही चूज करा आणि त्याच्यामध्ये मास्टर बना. एकच टेक्नॉलॉजी आधी शिका, तर फुल स्टॅक करून घ्या सगळ्यात आधी. आणि जर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला काय करायचं आहे डेटा सायन्स म्हणजे पायथॉनवाले जे स्टुडंट आहे, data science, machine learning, A I या गोष्टींवर जायचं असेल तुम्हाला तर पायथॉन नंतर तुम्ही डायरेक्टली डेटा ॲनालिटिक्स पण आहे एक आहे, या फील्डमध्ये पण तुम्ही जाऊ शकता. तर ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तुम्ही शिका. केव्हा पहिल्या चार गोष्टी जर तुमच्या चांगल्या झाल्या तेव्हाच तुम्ही काय या गोष्टींकडे मूव्ह करा. पहिल्या त्या गोष्टी बेसिक तर स्ट्रॉंग करा, नंतर पुढं मूव्ह करा. आलं ना? फ्रेशरसाठी मी आजच्या टायमिंगला तरी एवढ्याच गोष्टी रिकमेंड करेल. बाकी तुम्हाला सायबर सिक्युरिटी पण एक ऑप्शन आहे. मी याच्या बेसिसवर पण एक तुमची जर इच्छा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सायबर सिक्युरिटी पण एक ऑप्शन आहे. जर कोडिंगच करायची नाही तुम्हाला तर डायरेक्टली सायबर सिक्युरिटी पण तुम्ही शिकू शकता. त्याच्यात बेसिक कोडिंग लागेल तुम्हाला, पण सायबर सिक्युरिटी आणि डेटा अनालिटिक्समध्ये जास्त कोडिंगची गरज नाही. नंतर चार नंबरला डायरेक्टली मी इथं नाही सांगणार डेव्हऑप्स वगैरे या गोष्टींकडे तुम्ही मूव्ह करा. सध्यापुरतं फुल स्टॅक आणि day data sci data science, machine learning, A I, data analytics किंवा ए I am L याच्यापैकी तुम्ही कोणतं पण चूज करा. आलं ना?
तर अशी जर्नी तुमची चालू ठेवा. लास्टला गिट, गिटहब या गोष्टी, व्हर्जन कंट्रोल गोष्टी तुम्हाला आधीच त्या कोर्सप्रमाणेच तुम्ही गेला सिक्वेन्सनुसार कोणत्या पण, तर त्याच्यामध्ये ते शिकवलं जातं. नंतर तुम्ही डिप्लॉयमेंटसाठी ए डब्ल्यू एस झालं, या गोष्टी तुम्ही शिकू शकता, डिप्लॉयमेंट टूल्स शिकू शकता. नंतर तुम्हाला वेबसाईट कशी डिप्लॉय करायची किंवा तुमचं स्पेसिफिक प्रोडक्ट काय आहे, कसं डिप्लॉय करायचं ते तुम्ही शिकू शकता. ॲप डेव्हलपमेंटमध्ये गेला तर रिॲक्ट नेटिव्ह आहे, ते तुम्ही करू शकता. फ्लटर आहे, या अशा गोष्टी तुम्ही त्याच्या बेसिसवर पण ॲप डेव्हलपमेंट पण करू शकता. मोस्ट प्रॉब्ली तुम्हाला मी जे सांगितलं, पहिला जो नियम आहे आपला, कोणती पण Coding Journey तुम्हाला स्टार्ट करायची तर सगळ्यात पहिले काय, दोन मिनटं, तर सगळ्यात पहिले तुमचं काय, मी तुम्हाला सांगितलं C language, C P P करू शकता, Java करू शकता, Python करू शकता. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्ट तुम्हाला स्ट्रॉंग करायचे आहे. नंतर डी एस ए, त्याच्यासोबत ऑपरेटिंग सिस्टीम, कम्प्युटर नेटवर्क यांच्या कन्सेप्ट तुम्हाला स्ट्रॉंग करायचे, ॲप्टिट्यूड कन्सेप्ट स्ट्रॉंग करायचे. पहिलं हे हे पार्ट संपवा फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचा काही पार्ट, आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, एक फुल स्टॅक शिका किंवा ए I am L वगैरे तुम्ही जे शिकत असाल किंवा डेटा सायन्स शिकत असाल किंवा जी पण टेक्नॉलॉजी तुम्ही शिकता, आधी बेसिक लेवलपर्यंत फुल स्टॅक मी मोस्ट प्रेफरन्स देईल. तुम्ही ही फुल स्टॅक शिकल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर होऊन जाता आणि बाकीच्या गोष्टींना तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येत नाही. आलं ना? तर सगळ्यात पहिली जी सांगितली ते चार गोष्टी तुम्ही पहिल्यांदा कंप्लीट करा आणि नंतरच पुढच्या गोष्टी शिका. आलं ना? तर हीच पहिली जर्नी आहे. तुम्हाला कोडिंगची जर्नी कशी स्टार्ट करायची ही तुम्हाला एका व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेली. मेन प्रेफरन्स मी दिला आहे, आधी बेसिक कोर्स फंडामेंटल स्ट्रॉंग करा, नंतर ॲडव्हान्स गोष्टींकडे तुम्ही जा. आलं ना? आणि कोर लँग्वेजची एक स्ट्रॉंग झाली तर पुढं त्याला शिकायला अजून जास्त इंटरेस्ट होऊन लागतो. जर तुमचे बेसिकच क्लिअर नसेल ना, पुढच्या गोष्टी शिकायला पण काय प्रॉब्लेम येऊ लागतो. तर हाच माझा एक रोडमॅप आहे, जी गोष्ट मी अनुभवली, तुमचा पूर्ण अनुभव मी इथे मांडलेला आहे. आणि जे तुम्हाला असं वाटलं असेल की काही चांगला संदेश मिळाला तर एक कमेंट तुम्ही करून देत जा, लोकांपर्यंत शेअर करत चला. ही गोष्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जे असे लोक आहे की जे ज्यांच्यापर्यंत प्रॉपर गायडन्स मिळत नाही आणि प्रॉपर गायडन्स ना मिळाल्यामुळं ते हुशार असूनसुद्धा पण त्या स्पेसिफिक गोलपर्यंत पोहोचू शकत नाही. तर अशा लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. आणि पुढं तुम्हाला कोणताही पण रोडमॅप लागेल असेल तर रोडमॅप तुम्ही खाली त्याचं कमेंट करा. आलं ना? तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much, all the very best.